हे म्हणतात की विकत्री सारखे झालेत म्हणत होते.
हा, एकत्रित सारखं वाटायला लागले असं म्हणले.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता उन्हाळा तर सुरू आहे, उन्हाळ्यातली कामं पण पुन्हा करायला घ्यावी म्हणते, ज्याच्यामध्ये बटाट्याचे वेफर्स आपले राहिलेले आहेत करायचे. तर आज बटाट्याचे चिप्स करायचे आहेत. आज दोन किलोचेच करणार आहे, आणलेत पाच किलो बटाटे, पण एका दिवशी ज्या जेवढे होतील त्या हिशोबाने जास्त लोड न घेता करायचं चाललंय. आणि आज तर माझं काम खूप सुसह्य होणार आहे, ते कसं ते पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच, कारण की खिशात बसायचं टेन्शन यावर्षी तरी माझं मिटलेलं आहे, त्यामुळे मग मी खूप खुश आहे, कारण खूप वेळ जातो तसा आपला. त्यासाठी तुरटी, बटाटे, त्यानंतर ते बटाट्याच्या वरचं जे साल असतं ते काढण्यासाठीचं ते सगळंच घेऊन ठेवलं आहे मी. थोडंसं अंगणात पाणी मारून घेऊ म्हणजे जरा फ्रेश होईल.
गार वारा येते ना.
सायंकाळच्या वेळी ना बऱ्यापैकी म्हणजे उन्हाने झाडे झालेले असतात, त्यामुळे मग एकतर सकाळी नाही तर सायंकाळी थोडंसं त्यांना पण छान वाटतं.
सकाळी नाही तर सायंकाळी. आणि किती छान जांभळ आली बघा. हे आयुर्वेदिक आहे म्हणायला हरकत नाही, मोठी जांभळ आहे.
राही जांभळा
हा.
काकींचं त्या गुडघ्याचं ऑपरेशन झालंय बघा, तर आता टू साईड असं गाडीवर व्यवस्थित बसत होते.
हो. हा ना.
आई तयारच होत नाही आमची. आणि तो कलर मारताना थोडंसं याच्यावरती हे झालं आहे, पण ही नवीन पालवी फुटल्या तेव्हापासून खूप छान वाटायला.
हो. हा, कलरमुळे. <laughs>
जरा हवा सुटल्या बरं वाटायला. आणि या इथे दिसत असेल बघा चाफ्याला फुलं, म्हणजे डेली ना पूजेसाठी जेवढी आपल्याला लागतात तेवढी फुलं आता घरचीच आहेत आपल्या, छान वाटतंय. आणि तो एक चाफा आणि हा एकाच दिवशी लावलेला आहे, पण तो मातीत लावल्यामुळे ना खूप मोठा झालाय. आणि हा म्हणजे मातीतच आहे पण एका छोट्याशा पॉलिथिनमध्ये.
हम्म.
आणि दुसरा चाफा आहे त्याला लाल फुलं येतात, खूप सुंदर, पण त्याला आणखी लागण झालेली नाही, पण तो छान जिवंत आहे.
<chuckles>
ऊन खूप वाढले आणि उन्हाळा म्हटलं की उन्हाळी कामही आलीच. मध्ये आपण थोडासा गॅप दिला होता, म्हणजे पापड बनवले, त्यानंतर साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या बनवल्या. पापडाला खूप वेळ गेला आणि बटाट्याचे चिप्स करायचे आहेत, पण त्याला सुद्धा बराच वेळ लागतो, कारण एक एक आपण जे चिप्स आहेत ते खिसत बसतो. पण आज मी त्याच्यावरती एक स्मार्ट असं सोल्युशन घेऊन आली आहे. म्हणजे माझ्यासाठी तर ते बेनिफिशियल असणारच आहे, पण समस्त महिला वर्गासाठी उन्हाळ्यामध्ये आता आपल्याला जेव्हा बटाट्याचे चिप्स करायचे असतात तर त्यावेळी आणि त्यासोबत अजून खूप साऱ्या गोष्टींमध्ये उपयोगी पडणारी एक महत्त्वाची अशी गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. जास्त उशीर न करता चला तर मग मी तुम्हाला दाखवते अगारोचं इलेक्ट्रिकल मार्वल ग्रेटर आणि स्लायसर. तर हे अगारो मार्वल इलेक्ट्रिक ग्रेटर आणि स्लायसर याची मोटर जी आहे ती दोनशे पन्नास वॅटची आहे. तर ही जी तुम्हाला दिसते ती आहे याची मेन बॉडी आणि एकदम ती हेवी असल्यामुळे जाग्यातून अजिबात सरकत नाही. हे जे तुम्हाला दिसतंय ते आहे पुशर. पीडिंग ट्यूबमध्ये जे काही आपण व्हेजिटेबल फ्रुट्स टाकणार आहोत तर ते पुश करण्यासाठी याचा उपयोग होतो. हे वरच्या बाजूला जे बटन आहे तर त्याला प्रेस करून आपण पीडिंग ट्यूब जी आहे ती रोटेट करून अशा पद्धतीने मेन बॉडीपासून वेगळी करू शकतो. हे रिमूव्ह करता येत असल्यामुळे मग आपल्याला ह्याची स्वच्छता करायला सुद्धा खूप सोपं जातं. पीडिंग ट्यूबला पुन्हा मशीनमध्ये बसवण्यासाठी अगदी सोपं आहे. बटन आपल्याला प्रेस करायचं आहे आणि त्यानंतर याला अशा पद्धतीने ट्विस्ट करायचं आहे, हे लगेच सेट होऊन जातं. याच्यासोबतच आपल्याला रिसीव्ह होतात या पाच अटॅचमेंट्स. सगळ्यात पहिल्यांदा ही दिसते ती तुम्हाला ग्राइंडर अटॅचमेंट आहे. याचा उपयोग करून आपण शेंगदाणे वाटू शकतो, शिवाय काजू, बदामाचे तुकडे, त्यानंतर बऱ्यापैकी चॉकलेटसुद्धा छान याच्यात वाटलं जातं. नेक्स्ट आहे फाईन ग्रेटर अटॅचमेंट. याच्यामध्ये आपण ग्रेटिंग करू शकतो पोटॅटो, कॅरेट्स, त्यानंतर अशाच काही सिमिलर भाज्या ज्या असतात. हे आहे थिन स्लायसर अटॅचमेंट. याच्या मदतीने आपण भाज्यांचे स्लायसिंग करू शकतो. हे एकदम थिन असल्यामुळे आपल्याला याचे पातळ असे काप भाज्यांचे मिळू शकतात. थोडक्यात चिप्ससाठी सुद्धा आपण हीच अटॅचमेंट यूज करणार आहोत, पुढे तुम्ही ते पाहालच. आत्ता जी तुम्ही पाहताय ती आहे कोर्स ग्रेटर ब्लेड अटॅचमेंट. याच्या मदतीने आपल्याला थोड्याशा म्हणजे मोटाड अशा भाज्या खिसून मिळतात, म्हणजे अगदीच एकदम पातळ नाही तर थोडंसं रफली याच्यात चॉप केलं जातं. हे आहे थिक स्लायसर अटॅचमेंट. याच्यामध्ये थिन स्लायसरच्या तुलनेमध्ये मोठ्या स्लाइस आपण कट करू शकतो. याचं मेकॅनिझम अगदी सिम्पल आहे, फक्त ऑन ऑफचं जे बटन आहे ते इथे साईडला दिलं गेलेलं आहे. वरच्या बाजूला इथं पॉकेट हँडल दिलं गेलेलं आहे, ज्यामुळे आपण एका ठिकाणाहून दुसरीकडे याला आरामात मूव्ह करू शकतो. हे स्लायसर अँटी स्किड बेससोबत येतं, त्यामुळे मग हे खूप हेल्पफुल ठरतं, कारण एकाच मशीनवरती आपण स्लायसिंग ग्रेटिंग करत असतो, तर त्यामुळे अँटी स्किड बेस असणं खूप गरजेचं असतं. आणि आता मशीन चालू करण्यासाठी लागणारी पॉवर केबल इथं दिलेली आहे, पाहू शकताय. डेमोमध्ये सगळ्यात अगोदर मी तुम्हाला दाखवते, या इथं आतल्या बाजूला प्लस साईन दिसत असेल, आणि अशी सेम प्लस साईन अटॅचमेंटवरती सुद्धा आहे. आपल्याला फक्त ह्या दोन्हीला मॅच करायचं आहे आणि थोडंसं असं फिरवून घ्यायचं. आता अटॅचमेंट व्यवस्थित प्लेस झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जी भाजी वापरणार आहोत ती अकॉर्डिंग टू अटॅचमेंट वापरायची. या इथं मी थिन स्लायसर अटॅचमेंट वापरते बटाट्यासाठी, जेणेकरून आपल्याला चिप्स करता येतील. या फीडिंग ट्यूबविषयी सांगायचं झालं तर याच्यामध्ये जास्त मोठ्या आकाराचे बटाटे बसत नाहीत.
या
मीडियम साईजचा किंवा मग छोट्या आकाराचा बटाटा, शिवाय लमटुंगळा असेल तर त्याच्याने खूप लवकर छान चिप्स होतात. पाहू शकताय स्लायसिंग काही मिनिटाच्या आत चुटकीसरशी झालेली आहे. सगळे एकदम एकसारखे इवन झालेले आहेत. आणि बघा आता बटाट्याचे चिप्स बनवणं अगदी सोपं झालंय, कारण की स्लायसरनी सुरू केलेलं आहे त्याचं काम, त्यामुळे पटापट चिप्स रेडी होतात.
तर आता
आता नेक्स्ट वाली मी वापरतेय एकदम थिक स्लायसर अटॅचमेंट. त्याच्यासाठी मी काकडी यूज करते. तुम्ही इथं थिन पण यूज करू शकता, पण थिक काकडीचे स्लायसेस छान पाहू शकता.
वाटतात.
अगदी चुटकीसरशी या इथं काही सेकंदामध्ये काकडीचे स्लायसेस सुद्धा रेडी झालेले आहेत. सगळे एकसारखे आहेत, इवन आहेत. यानंतर मी वापरते कोर्स ग्रेटर अटॅचमेंट. आता या अटॅचमेंटमध्ये अगदी छान किस होऊन निघतो, परंतु थोडासा मोठ्या साईजमधला. तशीच फाईन ग्रेटर अटॅचमेंट आहे, ज्यामध्ये तुम्हाला अगदी लहान आकाराचा जर खीस हवा असेल तर तो सुद्धा पडतो. इथं मी गाजर यूज करते. बघा आपल्याला गाजराचा हलवा बनवायचा म्हणजे सगळ्यात जास्त मोठी डोकेदुखी वाटते ते म्हणजे गाजर खिसायचं, तर ती कटकट इथे संपून जाते आणि अगदी पटकन काही सेकंदातच आपल्याला खीस मिळतो आणि गाजराचा हलवा बनवणं खूप सोपं होऊन जातं. आता मी वापरते याची ग्राइंडिंग अटॅचमेंट. जसं मी अगोदर सांगितलं, हे आपण वापरू शकतो पीनट्स, काजू, त्यानंतर बदाम आणि चॉकलेटसुद्धा आपण याच्यामध्ये वाटून घेऊ शकतो. याच्यामध्ये आपण शेंगदाण्यासारख्या कडक गोष्टीसुद्धा छान एकदम बारीक वाटून घेऊ शकतो. कुठेतरी शेंगदाणे खूप जास्त वाटलेत किंवा खूप मोटाड राहिलेत असं अजिबात होत नाही, इव्हनली कुट होऊन जातं. या इथं मी यूज करते फाईन ग्रेटर अटॅचमेंट. यासाठी मी यूज करते बीटरूट. बीटरूट जरासं हार्ड असतं त्यामुळे वाटायला कठीण जातं, पण तरीसुद्धा तुम्ही पाहू शकताय किती सुंदर पद्धतीने हे वाटलं गेलं. याच्या मदतीने तुम्ही रायता किंवा हलवा, त्यानंतर सॅलड सुद्धा बनवू शकता. या इथं ज्या अटॅचमेंटनी मी जी गोष्ट बनवली आहे ती त्याच्यासमोर ठेवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला एक अंदाजा येऊन जाईल की कशाने आपण काय ग्राइंड करू शकतो ते, आणि त्याचा ॲक्च्युअल रिझल्ट काय येतो ते सुद्धा तुम्ही इथं पाहू शकता. या इथं याचं युजर मॅन्युअल सुद्धा दिलं गेलेलं आहे. अटॅचमेंटला ट्विस्ट करून अशा पद्धतीने बाहेर काढायचं. त्यानंतर जी फिडिंग ट्यूब आहे त्याला सुद्धा ट्विस्ट करायचं आणि बटन दाबून बाहेर काढून घ्यायचं. या दोन्ही गोष्टींना तुम्ही नॉर्मल डिशवॉशर जे असतं त्याच्याने क्लीन करू शकता आणि सेम त्याच पद्धतीने तुम्ही इथल्या दिलेल्या सगळ्या अटॅचमेंटना सुद्धा छान क्लीन करू शकता, धुवू शकता.
ग्रेटर.
आणि स्लायसरच्या बॉडीला क्लीन करण्यासाठी तुम्ही एखाद्या कोरड्या कपड्याने छान पुसून घेऊ शकता. थोडक्यात काय तर याला स्वच्छ करणं आणि मेंटेन ठेवणं अगदी सोपं आहे. याचे फीचर्स वगैरे आवडले असतील आणि हेल्पफुल वाटलं असेल आणि घ्यायची इच्छा असेल तर सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच हे परचेस करू शकता. आणि मला तरी खूप युजफुल वाटले, कारण की अगदी झटपट चुटकी सरशी आपले मस्त असे चिप्स होऊन निघतात, सगळे एकसारखे होतात आणि म्हणजे तितकं आपल्याला एक एक खिसत खिसणीवर बसावं लागत नाही, वेळ पण वाचतो आणि मेहनतसुद्धा वाचते. तर थोडंसं इन्व्हेस्ट केलं तर प्रत्येक उन्हाळ्यामध्ये तर ते आपण वापरूच शकतो. शिवाय बाकीसुद्धा गोष्टी जसं की काकडीचे स्लाइस, गाजराचा किस बनवू शकतो. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही आता पाहिल्याच, तर नक्कीच एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेकआउट करा आणि आवडलं असेल तर नक्की परचेस करा. मी तर टेन ऑन टेन मार्क्स देते. तर या इथं ही तुरटी, याचा पण खूप महत्त्वाचा रोल आहे. एकदम चिप्स पांढरे पांढरे होतात त्याच्याने, पण आत्ताच नाही लागणार आपल्याला तुरटी, जरा अगोदर चिप्स वगैरे करून घेतल्यानंतर. हे सगळे बटाटे धुवून स्वच्छ पुसून घेतलेत. आता याच्यावरचे साल काढून घेते मी. आणि माझ्याकडे ना ते साल काढायचं छोटंवालं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही गावाकडे ना असं पाच पाच सहा सहा किलो एकाच वेळी घेऊन बसायचं, एकाने साल काढून द्यायचं, एकाने खिसणीवर खिसायचं, एकानं ते बाकी, म्हणजे मजा यायची त्याच्यात. आता
कुरवड्या वगैरे, खारुड्या कुरवड्या सगळं असायचं ग वेगवेगळे, पण चिप्स एवढं कंट हे नाही.
हां हां.
आणि बटाटा हा पदार्थच
आणि बटाटे शेतातले असतात ना तेव्हा तरी खूपच परवडतंय, विकत आणायचं वगैरे काही कटकटच नाही ना.
हम्म. <laughs> हो ना.
आणि आपल्याला जी साईज पाहिजे ती एकदम आपल्या आपल्या शेतातलं निवडून
हो.
हम्म.
असं, त्यामुळं.
पहिलं पाणी भरपूर होतं ना वर्षा, त्यावेळेस हळद आहे ना, अर्धा एकर हळद असायची दरवर्षी. हळद आणि ब- बटाटे वगैरे कंटिन्यू असायचे.
होय, बटाटे आता पण असतात की, गाजर बटाटे
हो. आता पण असते तर. हो.
छान असतात आपल्यातले पण.
हो. पण हळद भरपूर असायची. आणि आम्ही काय करायचं माहितीये का, शाळा सुटली का अं, त्या खलबत्त्यामध्ये हळद वाटत बसायचं.
होय.
आणि ते वाटून बारीक झालेलं असं असायचं ना, ते आई त्या जात्यावर दळायची.
हां,
कसं वाटतंय वारवसाला बसून?
हा, लय मस्त, मज्जाच मज्जा.
<laughs>
हे तर काहीच नाही.
आईला असे कामामध्ये लय इंटरेस्ट आहे बरं का.
हं.
तरी मध्ये आम्ही बंद केलेलं, कारण खूप साऱ्या कमेंट होत्या की आई दररोज खूप ताण गेल्यात पापडाच्या वेळेस.
हा. हा हा.
आणि सकाळी काय म्हणतो ती?
सकाळी पापडाची काय नीट करून
त्या ज्वारीच्या पापड्या घालायच्या
एक बार लेकराला खाऊ घालाय त्या बी स्त्रीला आवडती, हिला तर लय आवडती, भयाला बी.
<laughs> बयाला तर लय आवडतात. शेतातून वगैरे आला, शाळेहून आला का आई आधीच भाजून ठेवते,
हं, लय भाजून डब्यात पिशवीत घालून ठेवायच्या,
हा.
आला की दोन द्यायच्या त्याला पापड्या.
आलं की द्यायच्या. हं. अजून आहे का गाई?
तेच की आपण बघ तेल लावून खायचं ते.
ते शेंगदाण्यावर खाते, त्याला तेल लावून नाही
तो मी आका.
त्याला तेलाची नाही आवडत.
हा.
शेंगदाणे.
नाही पण आपण लावून खात होतो की.
हम्म, तेच आई भाजून द्यायची की तिकडं लातूरला होतो ना तेव्हा,
हा होय.
हम्म.
का तर तिथं चूल चूल नाही म्हणून
भारी लागतात बरं का पण.
चूल नाही तिथं कुठं भाजी.
हम्म.
पिशवीत घालून.
खरंच आईला काय बी वाटतंय का नाही लेकरासाठी?
खरं सांगतो, आई वडील होणं वाटतंय तेवढं सोपं नाही बरं का.
नाही.
जीव लय तुटते की नाही लेकरासाठी.
आई आईच असते.
आई आईच असती.
आरो आरो
आ डबल
एवढा असते वय? कितीदा असतंय?
अरे मध्ये बसू नको.
दुधाने काय होतंय रे?
बिस्किट.
काय होतं दुधाने?
एनर्जी वर.
एनर्जी येते.
एनर्जी येते खेळण्यासाठी.
<laughs>
धरा.
मग मी तर तर दररोज दूध पितोय.
म्हणून तर एनर्जी चांगली आहे ना तुझी.
मग आता का नाटक करत होता? खाली बसून प्यायचं बाबू, तिथं बसा.
एवढी गडबड काय गरज आहे का रे? बसावं की रे श्री.
त्याचा मित्र येऊन थांबलाय ना.
<laughs>
एकदा डोकं पुसू द्या आजी.
अरे थांब की जरा.
हा,
नशीब लागतंय ना, कळतंय तर का लेकरांना.
<laughs> चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल.
काय काय पुन्हा कळल ग. तेव्हा कितकं भिजलं ओलं.
हम्म.
असं कर बाळा, असं असं कर जरा, लगेच या.
हा, पाण्यात खेळू नका लकी बाळा आता.
आता पाणी खेळू नका बर का.
हा, उद्या आता.
हा, या इथं छान असं साल्ट काढून घेतले बटाट्याचं, पाहू शकताय एवढं साल्ट जमा झाले आणि एवढे बटाटे आहेत.
हा,
तर हे काळे पडतात म्हणून पाण्यात ठेवायचे नाही.
हम्म.
आणि आता
खिसलीवर बी पाण्यातच ठेवायचं ते चिप्स.
होय, आणि ओव्हरनाईट ठेवायला लागतात. पुढं कसं काय ते तर बऱ्यापैकी सगळ्याच जणी चिप्स करतात, सगळ्यांनाच रेसिपी माहिती आहे, त्यामुळं एवढं काही हे नाही.
हम्म. हम्म, होय.
पण तरी सुद्धा ज्या कोणी नौक्या असतील तर त्यांच्यासाठी थोडक्यात सांगते की बटाटे आणल्यानंतर खिसून घ्यायचे, म्हणजे वरचं साल्ट काढायचं आणि बाकी पाण्यात ठेवायचं.
हम्म.
स्लाइस करून.
स्लाइस केल्यानंतर सुद्धा पाण्यातच ठेवायचं, पण त्याच्यामध्ये तुरटी घालायची.
हम्म, हम्म.
त्याच्याने काय होतं,
पांढरी होती.
आणि मीठ तेव्हाच घालायचं का सकाळी उकडतं?
नाही, आदनात टाकायचं मीठ.
सकाळी मग उकडवून घेताना चवीनुसार मीठ घालायचं आणि वाफलून घेतल्यास मग आपल्याला शिज शिजलेले बटाटे सुकवून घ्यायचे आणि ते कडक उन्हात वाळले की मग झाले आपले चिप्स तयार.
हम्म. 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 ही तुरटी आहे.
हा,
हे आता बारीक पिट्ट करून घेते ताटात.
ना पाहू शकताय साडेसहा वाजलेले आणि आपले दोन किलोचे चिप्स किती पटकन होतात ते मी तुम्हाला दाखवते. पाहाल तुम्ही किती वेळात होतात ते. आणि मला तर वाटतं की या ठिकाणी ना पाच किलोचे जर आणले असतं बरं झालं असतं.
<laughs> तर पाच मिनिटात सगळं होणार आहे बघा ते.
लय लवकर होते. तिकडून बटन चालू आहे का?
हा, चालू आहे, चालू आहे. हा. हे बघा किती <laughs> कसं आहे आई बघा.
भारीच भारी भारी.
हा, तुमच्या काळात कसं होतं?
आमच्या काळात हाताने खिसणीनं खिसायचं.
किसत बसायचं, किती वेळ लागत होता?
लय लय वेळ.
हा, आणि आता
आता होतंय पटा पटा पटा. सगळं जगच आता हे पळायला लागलेलं आहे दना दना दना.
तंत्रज्ञान आलंय. <laughs> तंत्रज्ञान आले भरपूर, प्रत्येकच गोष्टीमध्ये आले तंत्रज्ञान.
अरे रे रे, नाही बसत का? हा,
हा, तर आता बघा का टाकलं मध्ये की लगेच.
थोडंसं ना याला बटाट्याची साईज आहे ना ते मीडियम पाहिजे, एकदम मोठी नसाय पाहिजे.
बघून आणायला लागते.
हे आम्ही हाताने करायचे ह्या हिशोबाने आणले होते,
हम्म. हम्म.
हम्म.
त्यामुळे मोठे मोठे बटाटे आणलेले.
आईला लय टेन्शन होत आहे की नाही, लय वेळ लागतोय कधी किसत बसा.
हम्म? हम्म, याच्यावर होतंय पटपट.
एवढे झालेत, हे पूर्ण भरले तर यातले याच्यात शिफ्ट करू आपण.
हम्म.
आणि हे अतिशय मोठे मोठाले जे आणले होते हाताने आपण मॅन्युअली करणार होतो ते वाले हे आहेत. मग त्याचे दोन काप केलेत कारण हे बसत नाही आहेत ते म्हणून. तर काय आपल्याला घरीच खायचे ताई म्हणली, आकार जरी एवढा विशेष नाही आला तरी हा, त्यामुळे हे कापून घेतले तर अगोदर हे त्यात शिफ्ट करू
हा. हो, कारण जास्तच मोठे होते ते जरा.
हम्म.
आपण.
ते टाकून घेते याच्यात पाण्यात आधी.
हा.
आणि तुरटी टाकताना पण खूप जास्त प्रमाण चालत नाही,
हं, लय बी प्रमाण नाही चालत.
अगदी ॲक्युरेट व्हायला पाहिजे, नाहीतर ना ते टेस्ट वाईज पण चांगले लागत नाही, आहे की नाही?
हं. खराब नाही चांगलं लागत. हम्म.
हम्म.
म्हणजे त्या बटाट्याची टेस्टच निघून जाते.
हो का, झटपट चिप्स लगेच.
येस, अर्धा तासात जिकडे तिकडे आणखी अर्धा तास पण व्हायचा.
हम्म. अर्धा तास बी नाही तरी बघा पंधरा मिनिटात रेडी झालं.
अगं ही लय मशीन परवडती.
<laughs>
आणि त्या चकत्या खूप अं, पातळ छान होतात आहे की नाही?
होय.
होय, आणि सगळे एकसारखे झाले,
हो.
हम्म.
गोल गरगरीत.
होय.
<laughs> नाही पण बरंच काम असतं आहे की नाही याच्यात?
आणि याच्यातले काही पिवळे दिसत आहेत ना, तर ते जुने बटाटे काय होते, तीन बटाटे अगोदरचे ते मिक्स झालेले.
हा. हम्म.
हे काय कसं झाले बघा, छान छान.
एकदम पातळ पातळ होतात. हा हो का, मशीन सुरू. <laughs> आई कसं बघते. <laughs>
तर आईची इच्छा अशी होती की मला ऑपरेट करता येते का बघायची म्हणून, म्हणजे एक उत्सुकतेपोटी. तर हे बघ आई, ह्याच्यात हे असं टाकायचं
हम्म.
आणि वरी थोडं दाबायचं फक्त आपलं शेवटपर्यंत.
आणि हे बटन इथलं हे दाब, हे दाब, हा हा ते दाब खाली.
ठीक आहे. सोपं तर आहे.
<laughs>
मजा आली ना?
लय.
सुद्धा आवडते ते मला कुर्ते म्हणत होता, पण मी त्याला ना इलेक्ट्रिकल आहे म्हणून.
होय. ती खेळण्यामुळे जास्त गोल झालाय.
हा.
तर पाणी पंचमी आहे आज, त्यामुळे काय
हम्म.
हो.
विषयच नाही श्रीचा.
होय बाबा लय.
जोमात चाललंय तिकडं, तीनदा कपडे भिजवून आलाय.
होय.
आपल्याकडे पाणी पंचमी खेळत नाहीत ना ग?
नाही नाही.
उद्याच डायरेक्ट
हो. आईने केली बाबा मशीन.
हम्म.
संपले.
किती पण किलो करा की तुम्ही, किती मोठं घर असू द्या, कटाळाच येत नाही.
काहीचा कटाळा कटाळाच येत नाही. हम्म. हम्म.
समाप्त.
तरी पण आणखी पाच मिनिट बाकी आहेत अर्धा तासाला.
<laughs>
झाले दोन किलोचे चिप्स अर्धा तासात.
अर्ध्या तासात.
अर्धा तास बी नाही ते आपण टाइमपास केला मध्ये जरा.
होय, गप्पा टप्पा मध्ये थोडस रिफ्रेशमेंट.
<laughs> हो.
आता ना नेक्स्ट टाइम
असे काय वाईट नाही तर झालेले नाही.
पाच मिनिटातच होते ते.
हे हे आहेत ना, हे आम्ही मधून काप केलेल्या
होय की नाही?
हो.
बटाट्याचे, तरी सुद्धा छानच झाले.
किती छान झालेले इथं.
हे बघा.
आणि हे अख्खे स्मॉल, हा
आणि हे आहेत ते पूर्ण बसलेल्या मशीन मध्ये ते वाले आहेत, आणि हे मोठ्या साईजचे होते त्याचे अर्धा भाग करून केलेले ते असे झाले.
दोन भाग केलेले. हा.
तर आई म्हटली काय होत नाही, आपल्याला घरीच खायचे, कुठे खिसत बसला असं.
पण एकदम पातळ स्लाइस होते की नाही,
हा,
हम्म.
एक समान एकदम.
लय छान होतं.
तर झाले आमचे आता छान असे बटाट्याचे चिप्स. तुमचे बटाटा वेफर्स झाले का कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. आणि जर आम्ही खिसत बसलो असतो तर हात पण दुखला असता, शिवाय एक तास तरी सहजच, दोन किलोला
सर दोन तरी दोन तास सरळ ती काढाया ती. होय नाही जास्त पाच किलो लागते.
दोन किलोला एक तास तरी जातोच आपलं.
जाते जाते. हम्म.
तर चला आवरलंय आता. हे उद्या आपल्याला वाळत घालायचे, आता काही याचं करायचं नाहीये, ह्याला झाकून ठेवायचं आणि उद्याच्याला उकडवून मग वाफवून त्याच्यामध्ये मीठ घालायचं मस्त चवीनुरूप, आणि मग परत आपल्याला वाळत घालायचे. वाळायचं काम जे आहे ना ते वाळत घालण्याचं किचकट काम आहे खरं तर. एक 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 एक, कारण एकावर एक चिकटला ना तर ते तसंच चिकटून राहतं मग, त्यामुळे सेपरेट सेपरेट झाले पाहिजे.
हम्म, हम्म. आणि ती हो हो एकाला एक. हम्म.
तर त्यात थोडीशी मला स्त्रीची मदत झाली तर उद्या बघतो.
उद्या तर पंचमी आहे.
<laughs> हम्म.
हो,
रंग.
तर आता झालेत आमचे चिप्स. या इथं पण झाकून ठेवलेत आणि तिकडे पण आता त्याच्यावरती एक ताट झाकायचंय. आणि हे कोरडं केलंय मी, हे पण कोरडं केलंय. आता हे ठेवून देते, म्हणजे कसं लगे हातात ठेवलं ना की पसारा होत नाही, नाही तर परत मग खूप राडा होतो त्यामुळे. आणि
या सफरचंद खायला, <laughs> नाहीतर म्हणतील दादा एकटेच खायला लागले तर आम्हाला खावा पण म्हणून राहिले.
शेप खायला तर आणि अशा पद्धतीने आजचा हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला सांगा. तर आमचे चिप्स दोन किलोचे झालेले आहेत, अगदी हॉटेलसारखे, काय म्हणतात बाहेर विक हे म्हणतात की विकत्रीसारखे झालेत म्हणत होते.
<laughs> हा, एकत्रित सारखे वाटायला लागले असं म्हणले.
तर अगदी विकत्रीसारखे झटपट असे आमचे चिप्स होऊन गेलेले आहेत. आणि आता बाकी जेव्हा एक्स्ट्राचे बटाटे आणू जास्तीचे तर त्यावेळी मग थोडंसं फराळी चिवडा वगैरे करू, कारण की आपल्याकडे खूप सारे आता अटॅचमेंट आहेत, त्यामुळे करता येणार आहे.
फराळी चिवडा. हो.
आणि नेक्स्ट टाइम काय तर वेगळं करू. आता चिप्स कामापुरते झालेत सध्या, उपवासासाठी वगैरे लागतात तेवढे.
हो.
आणि
आईचा पण प्रश्न सुटला, कारण लय दिवसापासून म्हणत होती की बा कधी चिप्स बनवायचे कधी.
हा हा हो, मला दररोजच होता आणि मला वेळच मिळत नव्हता आणि मी मुद्दामच थोडं ते लांबणीवर टाकत होते.
<laughs>
का माहिती का, कारण सलगच ते उन्हाळी कामं झाल्यामुळे आजारी पडायला होते आणि बऱ्याच जणींच्या कमेंट होत्या की सतत करू नका, थोडं थांबत थांबत करा, त्यामुळे पण थोडा गॅप घेतलेला आणि मध्ये सण पण आले होते ना, त्यामुळे मग कुठे.
हम्म. हो.
तर बऱ्यापैकी एका मधल्या थोड्याशा वेळामध्ये आमचं काम फिनिश झालंय आणि आता रेग्युलरची आपली कामं आणि मग परत एडिटिंग आणि ह्या त्या गोष्टी तर आहेतच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आणि हे असे छोटे छोटे ब्रेक सध्या खूप सारे चालू आहेत, कारण दर दोन तासाला थोडं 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 खायला सांगितलं, त्यामुळं मगाशी नारळ पाणी घेतलं, आता ॲपल आणि थोड्या वेळाने थोडंसं म्हणजे थोडं काहीतरी खाईन, ज्यूस वगैरे घेईन आणि त्यानंतर मग आम्ही आणि ज्यूससाठी पण आता घरामध्ये सगळं साहित्य सगळंच आहे, कारण पूर्वी कसं व्हायचं की संत्रा मोसंबी या गोष्टीचे ज्यूस म्हणजे घरी कडवट आणि ते वेगळंच व्हायचं.
हम्म. हा, ते काढतात.
आता ते जसं फूड प्रोसेसर आलं तसं अगदी चुटकीत ज्यूस होतं आणि म्हणेल इतक्या जणांसाठी करू शकतो आपण, काहीच इश्यू नाही आहे.
हम्म, झटपट एकदम.
त्यामुळे आता ते पण एक चांगली गोष्ट घडली आहे सध्या. तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.